स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे आज शरीराने जरी आपल्यात नसले तरी त्यांचे विचार मानवतावादी आणि माणुसकीचे होते. त्यांचे हे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याकरिता आणि त्यांचं कार्य कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी आपल्या माध्यमिक शाळेला स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देऊन त्या शाळेसमोर त्यांचा भव्य पुतळा उभा करणार, अशी माहिती नवनिर्माण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी दिली. आणि बीडच्या पाटोदा तालुक्यातील बाळा बांगर हे नाव राज्यात चर्चेत आले. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील मराठा विरुद्ध वंजारी असा जातीय संघर्ष आणखी तीव्र झाल्याचं बघायला मिळालं होतं. पण देशमुखांना झालेल्या मारहाणीचे फोटो पाहिल्यानंतर जातीच्या भिंती गळून पडल्या. तरीही काही संकुचित वृत्तीच्या लोकांमुळे हा सामाजिक संघर्ष काही प्रमाणात दिसून येतो. हे कुठेतरी थांबावं यासाठी अनेक लोक प्रयत्न करतात. त्यातीलच बाळा बांगर हे वंजारी समाजातील एक मोठं नाव. त्यांनी त्यांच्या शाळेला संतोष देशमुख यांचं नाव देऊन पुतळा उभारणार असल्याची घोषणा केली. पण जेव्हा संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, तेव्हा बाळा बांगर यांच्या पत्नी मयुरी बांगर यांनी वाल्मिक कराडच्या समर्थनासाठी उपोषण केलेलं होतं. याचीही आता चर्चा होते. पण बाळा बांगर नक्की आहेत कोण? बांगर कुटुंबाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे? वाल्मिक कराड सोबत त्यांचं काय वैर आहे? बांगर कुटुंबाने धनंजय मुंडेंची साथ का सोडली? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र. सोमवारी 21 एप्रिलला विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी मस्साजोग इथं जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर धनंजय देशमुख यांच्यासोबत प्रसार माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष या नात्याने मी असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका माध्यमिक शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देणार आहे. त्यात शाळेपुढे संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा देखील उभारण्यात येणार आहे. शाळेची नवीन इमारत उभी केल्यानंतर देशमुख कुटुंब आणि धनंजय भैया देशमुख यांच्या हस्ते नामकरण सोहळा होऊन त्या शाळेचा शुभारंभ होईल. त्यांनी पुढे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे फाशी झाली पाहिजे, अशी मागणी देखील केली. बांगर कुटुंब देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी शेवटच्या श्वासापर्यंत असणार. धनंजय देशमुख जसे वैभवीचे एक चुलते आहेत, तसंच बाळा बांगर हा दुसरा चुलता असणार. धनंजय देशमुख यांचा छोटा बंधू म्हणून बाळा बांगर काम करेल. माझ्या आईने कॉल करून त्यांना आधार दिला. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांचं नाव राहिलं पाहिजे, कारण ते मानवतावादी आणि माणुसकीचे होते. म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतल्याचं बाळा बांगर यांनी सांगितलंय.
यानंतर बाळा बांगर या नावाची आता मोठी चर्चा होते. विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे बीडच्या पाटोदा तालुक्यातील भायाळा गावचे 2017 ते 2022 पर्यंत लोकनियुक्त सरपंच होते. सरपंच परिषदांमध्ये संतोष देशमुख यांच्यासोबत ते एकत्र सहभागी व्हायचे. तेव्हापासून त्यांची मैत्री झाल्याचं बोललं जात आहे. त्यांना यापूर्वी धनंजय मुंडेंचे कट्टर समर्थक मानलं जात होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर बाळा बांगर यांना अजित पवार गटाकडून बीडचा युवक जिल्हाध्यक्ष करण्यात आलेलं होतं. पूर्ण जिल्ह्यात पक्ष वाढीसाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतल्याचं त्यांच्या सोशल मीडिया पोस्टद्वारे दिसून येत आहे. पण मागील वर्षी 2024 मध्ये ते धनंजय मुंडेंपासून दूर झाले. त्याचं कारण वाल्मिक कराड असल्याचं सांगण्यात येतंय. बाळा बांगर यांचे वडील रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील एक मोठं प्रस्थ मानलं जातं. शैक्षणिक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक यांसारख्या संस्था स्थापन करून राजकारणात देखील त्यांनी आपली छाप उमटवली. पाटोदा तालुक्यातील सहकारी संस्थांवरती नेहमी बांगर कुटुंबाचं मोठं वर्चस्व राहिलं. महाराष्ट्रातील सर्व सहकारी दूध संस्थांची शिखर संस्था असलेल्या महानंदा दूध संघाचे रामकृष्ण बांगर हे दोन वेळेस उपाध्यक्ष होते. 1985 ते 86 पासून ते सातत्यानं राज्य दूध महासंघावरती संचालक म्हणून निवडून येत आहेत. त्यांच्या या निवडीमध्ये अजित पवार, धनंजय मुंडे आणि आष्टीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांचं विशेष सहकार्य होतं. 2019 पूर्वी ते भाजप पक्षात कार्यरत होते, पण नंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत मुंडे भगिनींवरती आरोप करत त्यांनी बजरंग सोनवणे यांना पाठिंबा दिलेला होता. धनंजय मुंडे मंत्री झाल्यानंतर बांगर कुटुंबाने कायमच त्यांना साथ दिली, पण पुढे वाल्मिक कराड आणि रामकृष्ण बांगर यांच्यात वादाची ठिणगी पडल्याचं बोललं जातंय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत बांगर कुटुंबाने पंकजा मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं देखील सांगण्यात येतंय. लोकसभेत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर बांगर कुटुंबियांच्या अडचणीत वाढ झाली. महात्मा फुले बँकेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांच्या घोटाळा प्रकरणात फरार असताना रामकृष्ण बांगर यांना 26 ऑक्टोबर 2024 ला वाशिम इथून अटक करण्यात आली होती. त्यापूर्वी 8 ऑक्टोबरला त्यांच्या पत्नी सत्यभामा बांगर यांनाही अटक झालेली होती. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती ही कारवाई झाल्यानं त्यावेळी बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडालेली होती. तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशानं सहाय्यक पोलीस निरीक्षक बालराजे दराडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस हवालदार दुबाले आणि जायभाये यांच्या पथकानं ही कारवाई केलेली होती. बांगर कुटुंबावरती गंभीर स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ते गुन्हे मागे घेऊन त्यांना पोलीस संरक्षण द्यावं या संदर्भात संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांनी सातत्यानं आवाज उठवलेला होता. वाल्मिक कराडकडून रामकृष्ण बांगर यांच्या शिक्षण संस्था लुबाडण्याचा प्रयत्न होत असल्याचा देखील त्यांनी आरोप केलेला होता.
वाल्मिक कराड आणि रामकृष्ण बांगर यांच्यात बिनसल्यानंतर बाळा बांगर हे धनंजय मुंडेंपासून दूर झाले. आता ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची ही चर्चा आहे. अलीकडेच संदीप क्षीरसागर यांनी त्यांची भेट घेतल्याचे फोटोज व्हायरल झाले होते. दरम्यान कराड आणि बांगर कुटुंबात हा संघर्ष असतानाही बाळा बांगर यांच्या पत्नी मयुरी ढाकणे बांगर यांनी मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची बाजू मांडत कराडसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलेलं होतं. वाल्मिक अण्णा समाजसेवक आहेत, त्यांच्यावरती राजकीय द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल केले असून ते लवकरात लवकर मागे घ्यावेत अशी मागणी मयुरी बांगर यांनी केल्यानंतर या उपोषणाची मोठी चर्चा रंगलेली होती. वाल्मिक कराड आपले भाऊ आहेत, त्यांनी बांगर कुटुंबावरती कुठलाही अन्याय केला नाही किंवा खोटे गुन्हे दाखल केलेले नाहीयेत, उलट बांगर कुटुंबानेच आपल्यावरती अन्याय केल्याचा आरोप मयुरी बांगर यांनी केलेला होता. दरम्यान या सर्व गोष्टी जाणून घेतल्यानंतर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? संतोष देशमुख यांच्या बाबतीत बाळा बांगर यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला? वाल्मिक कराड आणि बांगर कुटुंबामधील वाद याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.